एक ग्रंथ बाबासाहेबांनी निर्माण केला, अनेक लिहिले, एक ग्रंथ निर्माण केला आणि सबंध भारतीयांच्या प्रत्येक माणसाचा श्वास बनला भारतीय संविधान. ज्याला भारतीय संविधान उच्चारता येत नाही त्याचा देखील श्वास हा ग्रंथ आहे. ज्याला भारतीय संविधान माहिती नाही त्याचा देखील श्वास भारतीय संविधान आहे, भारतीय राज्यघटना आहे. ज्यांना वाचली नाही त्याचा देखील श्वास आहे. जो भारतीय संविधानावरती टीका करतो त्याचा देखील श्वास भारतीय संविधान आहे. स्त्री असो, पुरुष असो, अडाणी असो, म्हातारा असो, तरुण असो, मरणासन्न असो, या देशामध्ये जो जो जन्माला येईल त्या प्रत्येकाचा श्वास म्हणजे त्या प्रत्येकाच्या जगण्याचं सूत्र म्हणजे भारतीय संविधान आहे.